सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार आहे, असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिलाय. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी त्यासोबतच विदर्भातील काही भागांमध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकता पैठण, बीड, माजलगाव तसेच जामखेड, केज, परळी, अहमदपूर, करमाळा, बार्शी, पेठ, उदगीर, तुळजापूर, देगलूर, निजामाबाद त्यासोबतच नांदेडचा बराचसा भाग, परभणीचा काही भाग, जिंतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुसद, उमरखेड, यवतमाळ या भागांमध्ये मोठा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आज रात्री होऊ शकतो. मित्रांनो, मध्यरात्री पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरी होऊ शकतात. खानदेशात पाहिले असता मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, मात्र बहुतांश भागांमध्ये उत्तर महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण आज रात्री पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाण्याच्या भागात हलक्या पावसाची शक्यता ढगाळ वातावरणासह आज रात्री मध्यरात्री दरम्यान असणार आहे. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल, तर 8 जूननंतर राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. एकंदरीतच पाहायचे झाले तर महाराष्ट्रातील पावसाची उघाड आता संपलेली पाहायला मिळेल. काही भागात ढगाळ वातावरण, काही भागात हलका पाऊस आता उद्यापासून सुरू होणार आहे. मात्र पावसाचा जोर 8 जूननंतर राज्यात सर्वत्र वाढलेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उद्या 5 जून आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. त्यासोबतच विदर्भात देखील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र सर्वाधिक पाऊस उद्याच्या दरम्यान नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, मुंबई, ठाणे, पालघर, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आणि पुण्यातील काही परिसरामध्ये उद्या मोठा पाऊस होऊ शकतो. उर्वरित महाराष्ट्रात मात्र मराठवाड्यातील इतर भागात आणि विदर्भातील बहुतांश भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. उद्या रात्रीपर्यंत या भागात देखील हलका पाऊस काही भागात होऊ शकतो. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता 6 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. संपूर्ण कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मोठा पाऊस होऊ शकतो. 7 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातच पावसाचा जोर जास्त राहील. मात्र विदर्भ, मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलका पाऊस होऊ शकतो. 8 तारखेचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर 8 जून दरम्यान वाढलेला पाहायला मिळेल. निम्म्यापेक्षाही जास्त महाराष्ट्रात मोठा पाऊस 8 जून रोजी होईल. या दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश, विदर्भ या भागात देखील पाऊस होणार आहे. 9 जूनचा अंदाज आपण या ठिकाणी पाहूयात. आपण बघू शकता या दरम्यान देखील संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता 9 तारखेला असणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस 9 तारखेला होईल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.